आपण पाहत आहे महाराष्ट्र खबर न्यूज या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश पुणे निलेश लंके ना किती पण वार स्वतःच्या छातीवर झेलू शकतो पण माझ्या कार्यकर्त्यांना जर वारंवार कुणी डवाचला ना तर तो, तो वार सहन करू शकत नाही राजकारण माझं सुद्धा सगळ्यांना विनंती राजकारण राजकारणाच्या पद्धतीने करा आमच्या कार्यकर्त्याला तू का त्या सभेला गेला आणि तू का त्यांच्या टेजवर बसला पिरामाने लोक सगळी हाकून घेतो तुमच्याकडे या आमच्या आख्या तुमच्याकडे घेऊन तुम जा पण दबावशाही दडपशाही करायची नाही हे चालणार नाही ते दिन दिनगय ओ दिन गे आता आता दिवस कशाचे तुतारी तुतारी वाजवणारा माणूस सगळ्यांना माझी विनंती आहे की अशा पद्धतीने राजकारण वेगळ्या दिशेला घेऊन जाऊ नका हेच तुम्हाला या ठिकाणी सांगतो आणि तुमच्या कांद्याचा प्रश्न असू दुधाचा प्रश्न असू निवडणूक किती तारखेला आहे तेराला ना चौदा तारखेला म्हणतात ना एखाद्याचं लग्न झालं चौदा दुसऱ्या दिवशी काहीतरी ते असतं ना मांडव वारा मांडव वाऱ्यापर्यंत कार्यकर्त्यांना जरा आश्रम आराम देतोय पंधरा तारखेला नगर जिल्ह्यात असं मोठं आंदोलन करतो ना दूध दरवाढीच्या बाबत कांद्याच्या दरवाढी बाबत काय कोणत्या मंत्र्यांनी जिल्ह्यात फिरावा हा फिरायचं नाही दुधाला बाजार भाव द्या कांद्याला बाजार भाव द्या नाही तर मग नाही जमत ना आम्हाला जेलमध्ये टाका आणि जेल कसा पॅक करतो बघू म्हणून आतापर्यंत मार हटात नाही झाला लागभर लोक दाद घेऊन जातो हे का नाही ओढा आंदोलन करायचं हे कसं असतं आपलं हे थांबायचं नाही बाकीच्यांसारखं नाही बाकी रिचार्ज मारलेलो आहे बऱ्याच जणांच्या मोबाईलला आपण पाहत आहे महाराष्ट्र खबर न्यूज या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश कलन सराफ सराफस पुणे